अशा तऱ्हेने तयार झालेला आहे आपला तर्रीपोहा. आपल्या चण्याला छान तर्री आलेली आहे. तुम्ही सर्व करू शकता हे कांदा लिंबूसोबत. तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी आणि चवदार वाटते ही डिश.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. आपण आज Nagpurfamous चना पोहा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर चला बघूया आपण नागपूरचा फेमस चना पोहा.
पोहे बनवण्यासाठी आपण एक वाटी इथे चणे घेतलेले आहे. याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. चणे, चणे मी आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे. याच्यात आता भरपूर पाणी टाकून आपण पाच सहा तास भिजायला ठेवून द्यायचं आहे. मी इथे भरपूर पाणी टाकलं आहे. आता याला पाच सहा तास भिजू द्यायचं.
इथे आता पाच सहा तास झाले आहे, आपले चणे चांगले भिजले आहे. याच्यामध्ये आता मीठ थोडंसं, अर्धा चमच मीठ आणि थोडंसं हळद टाकून याला शिजवायला ठेवणार आहे. कुकरमध्ये
कुकर ठेवलं आहे, कुकरमध्ये रिंग ठेवली आहे. याच्यात आता आपले चणे शिजवायला ठेवून द्यायचे आहे. आपण कुकर लावून घेतला आहे. दोन चार शिट्ट्या काढून घ्यायचे आहे.
दोन चार शिट्टे मी काढून घेतले आहे. आपले चणे चांगले मऊसर शिजलेले आहे, बघू शकता तुम्ही.
आपल्याला इथे चण्याच्या रसासाठी लागणार आहे दोन कांदे, खोबरं. कांदे आणि खोबरं हे गॅसवर भाजून घ्यायचे आहे. इथे घेतले आहे अद्रक लसूण, याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे टमाटर घेतले आहे, याचे फक्त दोन किंवा चार भाग करून घ्यायचे आहे मोठे मोठे.
इथे गॅसवर भाजण्या भाजण्याच्या अगोदर कांद्याला असं चिरून घ्यायचं आहे, असं बेरीजचं प्लसचं साईन करून बघू शकता तुम्ही.
इथे आपण कांदा भाजायला घेतला आहे. प्लसचं जे साईन होतं ते खाली ठेवायचं आहे, म्हणजे आपला आतपर्यंत छान मऊ कांदा भाजला जातो. असा छान भाजून घ्यायचा पाच मिनिटं. आता जो खालचा भाग होतो तो छान शिजलेला आहे. असं आलटून पालटून आपण छान शिजून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे कांदा छान. आता खोबरंही आपलं अशाच तऱ्हेने भाजून घ्यायचं आहे छान. इथे आपलं को-, कांदा खोबरं छान भाजून झालेलं आहे.
कुकरमध्ये आता
कोथिंबीर, अद्रक लसूण याची पेस्ट करून घ्यायची आहे. मी इथे मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्यात कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकून आपण अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घेतली आहे.
मिक्सरमध्ये
याच्यामध्ये भाजलेला कांदा खोबरं पण टाकून द्यायचं आहे आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आपण हे भाजलेलं कांदा खोबरंही टाकून दिलं आहे याचे तुकडे करून. आता याची पण पेस्ट करून घ्यायची आहे किंचित पाणी टाकून.
आपली
पेस्ट तयार झाली आहे सावजी टाईप.
इथे आपण गंज ठेवला आहे, गंजामध्ये तेल टाकलं आहे आणि आपल्या चण्याच्या त-, चण्याची तर्री करणार आहे, त्यासाठी आपल्याला तेल भरपूर लागणार आहे, तेव्हाच आपली तर्री चांगली होईल. आता तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला
जिरं घालून घ्यायचं आहे. आपली जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला हे तेजपान आहे, तेजपान टाकून घ्यायचे आहे. आपलं जिरं मोहरी आणि तेजपत्ता झाल्यावर आपण याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. हा आपल्याला वेगळा कांदा चिरून घ्यायचा आहे उभा. आता याला हलकसं ब्राऊन करून घ्यायचं आहे. हे हलकसं छान ब्राऊन झाल्यावर आपल्याला आपण ती पेस्ट केली होती अद्रक अद्रक लसूण कोथिंबीरची, ती टाकून द्यायची आहे. आता याला छान ब्राऊन होतपर्यंत भा भाजून घ्यायचे आहे आपल्याला. मस्त छान परतून घ्यायचं आहे. जेवढं छान परतेल तेवढंच आपल्या रस्स्याला छान खमंगपणा येतो. इथे आता आपली पेस्ट छान झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तेल वेगवेगळं सुटलं आहे, असं असं मसाल्याच्या बाहेर बाहेर असं येऊन राहिलं म्हणजे समजायचं की आपला मसाला छान झालेला आहे. जितका मसाला भाजला तितका छान तर्रीला कलर येतो. आता याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आपल्याला. याच्यामध्ये पहिले आपण हळद टाकायची आहे. मी इथे हळद टाकली आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता याच्यामध्ये. तरी ही आपली आपल्या चणा तिखटच असतो त्याप्रमाणे टाकायचं आहे. याच्यात धने पावडर टाकायची, आता जिरं पावडर टाकायचं आहे आणि आपला हा चिकन मसाला किंवा मटन मसाला टाकून द्यायचा आहे. आणि तुमच्याकडे चणा मसाला असेल तोही टाकून द्यायचा आहे. आता याला दोन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटं परतल्याने आपले जेवढे काही मसाले असेल त्याच्या आतमधला फ्लेवर बाहेर निघतो छान आणि आपल्या मसाल्याला मसाल्याला छान सुंदर सुगंध येतो, चव येते. म्हणून दोन मिनिटं परतून घ्यायचं.
आता याच्यामध्ये आपण
चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण चणे भी चणे शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार तुम्ही मीठ टाका.
आता याच्यामध्ये आपण जे तीन टमाटर घेतले होते त्याच्यापैकी एक टमाटरची पेस्ट केली आहे, ती पेस्ट आपण याच्यात टाकून द्यायची आहे. आपण त्या मसाल्यामध्येच केली होती, त्याच्यामुळे असा कलर दिसत आहे टमाटरचा पेस्टचा. आणि जे दोन टमाटर होते ते मोठे मोठे चिरून घेतले आपण, ते नंतर टाकायचे आहे. पहिले हे ही जी पेस्ट आहे टोमॅटोची याला छान शिजून घ्यायचं आहे दोन तीन मिनटं. मी शिजून घेते पहिले. इथे आता आपली टोमॅटोची पेस्ट छान झालेली आहे, छान शिजल्या गेली आहे. आता याच्यामध्ये आपण कसुरी मेथी टाकून द्यायची आहे आणि या स्टेजमध्ये तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. याला दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटं परतल्यानंतर आपण जे चणे शिजवले होते ते पाण्यासकट टाकून द्यायचे आहे. आणि याच्यात एक चम्मच साखर किंवा तुम्ही गूळ टाकू शकता. आता याला एकदा हलवून घ्यायचं आहे छान. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, भरपूर पाणी टाकायचं आहे आणि याला छान हलवून घ्यायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. फक्त एकाचे दोन केलेले जे मोठे मोठे टोमॅटो आहे तेच टाकले आहे. याला छान आता उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता हे असे टमाटर आपण टाकले आहे, असे असेच टाकायचे आहे. आता याला झाकून याला छान उकळी येऊ द्यायची आहे.
आपण बघूया आपली
उकळी उकळी आलेली आहे आपल्या चण्याला. याला एकदा परतून घ्यायचं आहे छान आणि याला परतल्यावर पाच दहा मिनटं कमी आचवर याला होऊ द्यायचं आहे, अजून शिजू द्यायचं आहे पाच दहा मिनटं. आता आपण बघणार आहे की आपलं झालं की नाही ते.
आपली छान चना रस्सा झाली झाला आहे. टमाटर वरती आले आहे, म्हणजे समजायचं की आपले ते झालं आहे म्हणून. छान तर्री मस्त बघू शकता तुम्ही, मस्त तर्री आलेली आहे. आपला चना रस्सा तयार झालेला आहे. आपण पोहे करायचे आहे, तर पोहे मी भिजून घेतले आहे छान. पोहे बनवायसाठी इथे मी मिरच्या घेतल्या आहे, बारीक बारीक कापून घेतले, कांदे बारीक चिरून घेतले आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, बटाटा पण पाण्यामध्ये बारीक बारीक स्लाइस करून ठेवला आहे. इथे शेंगदाणे लागणार आहे थोडे.
इथे आपण कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल तापलेलं आहे. याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायचं आहे. पहिले मोहरी टाकलेली आहे, मोहरी आपली तडतडली की त्याच्यात जिरं टाकून घेतलं आहे. आपलं जिरं मोहरी तडतड तडतडली आहे. आता याच्यामध्ये आपण मिरची मिरची टाकून द्यायची आहे. मिरची मिरची झाली आपली. आता कांदा टाकून घ्यायचा आहे. आता याला हलकासा पिंक कलर येतपर्यंत, ब्राऊन होतपर्यंत थोडंसं तळून घ्यायचं आहे. आपले कांदे छान ब्राऊन झाले आहे. याच्यामध्ये आता शेंगदाणे टाकून द्यायचे आहे. दोन मिनटं परतून घ्यायचे आहे त्याला. शेंगदाणे छान होईस तोपर्यंत, त्याचा कच्चेपणा जातपर्यंत शेंगदाणे आपले झाले आहे. आता याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे कलरसाठी आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. दोन मिनटं याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये बटाट्याचे स्लाइस टाकून द्यायचे आहे. हे छान परतून घ्यायचे आहे आपल्याला. बटाटे आपण छान परतले आहे. आता हे शिजायसाठी आपण याच्यात ताट झाकून ठेवून द्यायचं आहे आणि पाच मिनिटं याला शिजू द्यायचं आहे. आपले बटाटे पाच मिनिटं झाले आहे.
आता आपण
आपण बघूया आपले बटाटे शिजले की नाही ते. आपले बटाटे छान शिजलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता टोमॅटोला पण छान परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटं यालाही मऊ करून घ्यायचं आहे टोमॅटोला.
आपले टोमॅटो झालेले आहे मऊ. आता याच्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे आहे. या पोह्यामध्ये मी लिंबूचा रस टाकला होता. आता याला छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पोहे छान परतवलेले आहे. याच्यामध्ये आता चवीकरता साखर टाकून घ्यायची आहे अर्धा एक चम्मच, आणि पुन्हा दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. पोहे किंवा कोणत्याही आपल्या पदार्थामध्ये थोडीशी साखर टाकली की त्याला चव चांगली येते, म्हणून थोडीशी साखर नेहमी टाकायची, ही माझी एक टिप आहे. अशा तऱ्हेने आपले पोहे तयार झालेले आहे. त्याच्यावर मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली Nagpur Famous Taripoha अतिशय चविष्ट वाटतो हा पदार्थ, तुम्ही पण बनवून बघा. मस्त तर्री आलेली आहे आपल्या चण्याला, पोहे पण स्वादिष्ट झालेले आहे. तुम्ही याला कांदा आणि लिंबूसोबत सर्व करू शकता.